कुठं राहिला हा? फोन करून बघते का, उगाच कोणी बघायच्या. हॅलो.
बोल ना.
अरे कुठं आहेस तू?
अरे हा इथंच आहे.
अरे इथं कुठं? ये ना लवकर, मी आलीये घरातून सगळं घेऊन.
अरे येतो, पैसे बिशे घेतल्यात का? पैसे घेतले असतं तरी ना मी.
अरे घेतलेत पैसे, घेतला असेल मग येईन म्हणजे.
हा, मग माझ्याकडे पैसे नाहीत, मी असाच आहे मोकळा.
अरे हा, मी घेतलेत पैसे, तू ये ना लवकर, कुणी बघायच्या आत. कुणी बघितलं तर माझी वाट लाग.
बर बर, आलो आलो आलो.
लवकर ये.
आलो की 2 मिनिटं दम काढ की.
कधी येतो यार हा? मग कुणी बघितलं तर माझी वाट लागायची. लय लवकर आला. काय आलो की इथं मी घाबरत घाबरत राहिली. काय लागतं तुला?
अरे काय गेला माणसं कोणचं बघत यात जराशी.
अरे मग चल ना आता, थांबलाय का? कोणी बघितलं तर माझी वाट लागेल, माझ्याच गावात उभा राहिलायस.
अरे इथं बाप्पूची पोरगी आहे, थिट्याच्या बरोबर काय करते? पहिलं पळून गिळून गेले काय थिट्याचं? ह्याला बापूला सांगावं लागेल मला.
काय लय पोरग शाळेत गेलंय, घरची मंडळी कुठे गेली काय नाही, रानातून अजूनही आहे ना. मोकार ज्ञान गेले म्हणे बसायची पळेल.
का पाटील? पाटील.
का रे अक्षय?
लय निवांत बसला.
बसलोय. घरचे गेलेत का आम्हाला?
काय आणि काय कुठं गेला?
पोरे गेलाय शाळेत. तू कॉलेजला गेला असेल.
कॉलेजलाच गेला का नेमका?
आणि मग कुठं जाईल?
मग दिसला नाही सकाळपासून.
अरे मग सकाळच कॉलेजला जातो.
कॉलेजला नाही गेला त्यो.
मग?
बाप्पू नाही का वरच्या आईचा?
हा ते बापू.
ते बा त्या पुरीवर गेला बाप्पू, तिची पोरगी घेऊन पळून गेलाय.
अरे डोक्या बिक्या पाडला काय तू? काय बोलतोय तू?
काय डोकं? मी माझ्या डोळ्याने बघितलंय म्हणून तरी बरं आहे.
अरे तू कोणा संग बोलतोय याचं बाण ठेव जरा थोडंफार. पाटील आहे का कोणी?
फोन लावून बघा कुठं गेलाय. तुम्हाला वाटतंय ना मी खोटं सांगतोय? फोन लावून बघा आणि घरातलं बघा, सोनं नाणं पैसे घेऊन पळालाय, काय झालंय?
अरे असं खरं म्हणतोय का तुम्हाला काय समजा
मी अहो पण तुमच्या बरं पाटील, कधी मी खोटं बोलन का?
बरं मला एक सांग, ही त्या बापूला आहे का माहिती?
नाही नाही, मी नाही कोणाला म्हणलो. तुम्ही ते आणखी जवळ त्याच्यामुळे तुम्हाला म्हणतोय मी.
आणि काय म्हणून बोलू नको, माझ्या पद्धतीने मला काय करायचं ते बघतो.
हा तेवढं बघा बाबा मग.
हा जातो, लय बाबा नको करू नको.
हा, चालतंय, जाऊ का?
हा लय पोराने काय उद्योग केलाय बा? खरं असं काही पण त्याला फोन बिन लावून तर बघू, असू शकतं काय लय आपला ताईटपणा करून देऊ. हॅलो, अरे गणेश, अरे ती पोरग आहे ना, त्या बापूची पोरगी येऊन पळाली, तेवढी चौकशी करून मला फोन कर बर. नाही तुझ्या पद्धतीने बघ आणि मला सांग, तेवढं अर्जंट मध्ये बघ.
बर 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 बर. आणि कोणाला बोलू नको काही बरं का, बुवाबाटा करूच नको, फक्त तुझ्या पद्धतीने तुला कसं बघायचं ते सगळं हे कर. हा तेवढा मला फोन कर, तपास लागला की फोन कर. चालन चालन, ठेवू का मग? कळलं आता ह्यो याला सांगितलं, ह्यो लिंक लावीन बरोबर, मग बघतो पोराकडे.
बापू, पोरगी कुठे गेली तुझी काय?
पोरगी जाते शाळेला, पण आता म्हणलं ते तुला म्हणलं होतं एखादं स्थळ बघ.
हा, स्थळ आहे ना, बघू ना. आहे ना.
काय नाही, मस्त आपलं पोटापुरतं असलं ना.
हा.
काय आता प्रत्येकाला वाटतं नोकरी नोकरी नोकरी, पण काही नाही, एखादा मस्त शेतकरी जरी हा करून टाकू ते, काय अडचण नाही.
चालतंय चालतंय, बघतो बघतो. चालतंय चालतंय.
तू काय आला कसं कर.
चालतंय, बघू नाही का.
काय चाललंय बापू?
काय नाही, बसलो त्या पोरीच्या लग्नासाठी पाहुण्याला म्हणलो होतो जराशी बघा स्थळ, ते आल ते नेमके तर म्हणले पाहतोय स्थळ.
हा, कुठे गेली अर्पिता?
हा, बघू.
ती कॉलेजला गेली ना.
काय खोटं बोलतात बापू?
म्हणजे
कॉलेजला गेला म्हणजे कॉलेजला काय पोरगी गेली?
मग कुठे गेली?
त्या पाटलाच बरोबर पळून गेली.
अय, पाटलाच्या बरोबर पळाली?
हा मग मी माझ्या डोळ्याने बघितलंय.
खरं बोलतोय का तू?
अहो मी माझ्या डोळ्याने बघितलं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगा आलोय मी.
फोन लावर त्या पोरीला.
फोन बिन नाही लावित, बघा तिकडं तुमचं तुमचं. मी पहिल्यापासूनच म्हणत होते लाड करू नका, लाड करू नका. आता फोन लावू लावा, नाही तर बसा तिकडं.
बरं ते तुमचं तुम्ही बघा, मी जातो.
झालं का? आली का गावातली लोक सगळे गोळा होऊन सांगत? मी हजारदा म्हणत होते तुम्हाला, नका बर का, नका पोरीला शिकवू पुढं, बास करा.
होय लगा, पोरगी पळून गेली म्हणा, आता कसं करायचं?
हा ना राव, आता घोटाळाच झाला, पोरगी पळाली म्हणलं आता कशाच लग्न हे एक एक
होय लगा, जागा बघायची म्हणले ना आमचं.
आता एक काम करा, कुणाला म्हणू नका.
बर बर बर.
हा,
काय आता हे बोबाटा व्हायचा इथे जायचं.
होय बघा लागा कुठं काय तू.
आता बघावंच लागेलच नेमकं काय प्रकार. म्हणजे पाटलाच्या पोराबरोबर पाटलाचं पोरगा अरे ये शकत आहे.
काय सहजच बोलत तुम्ही, सहजच बोलत उभं राहून पाटलाच्या पोरासोबत एवढंच का तुम्हाला कळतं का काय?
आता काय,
मी पहिल्यापासून सांगत होते मामा तुम्हाला, तिचं लग्न लावून द्या, तिचं चलीन तर मला नीटनीटकं दिसत नाही. मी हजारदा तुम्हाला बोलले होते, हजारदा. आणि नवऱ्याला बी सांगितलं होतं, त्यांनी बी नाही ऐकलं, तुम्ही बी नाही ऐकलं माझं.
अरे मला माहिती का आता बापाची माया असती, वाटतं लेकीला शिकावं, स्वतःच्या पायावर उभं करावं, मग चांगलं स्थळ भेटेल, अशी झक मारील मला काय माहिती होती.
होय की झक मारल. आज झालं ना, फसलं ना तोंडाला काळा आपल्या आता कायमचं. आता ही बाबा कुठं जाऊन बसलाय काय माहित. जर सगळ्या गावात डोडो होणार आता, एका माणसाला कळलं, 10 जणांना कळलं.
लय चुकी गेली आता, चव जाईन, इज्जत जाईन, पोरीने तोंड दाखवायला जागा नाही ठेवली गावात कुठं.
तोंड दाखवायला नाही बाया. मी मात्र पहिल्यापासूनच ती काही नटत आहे, काय केस सोडित आहे, काय लिपस्टिक लावत आहे, काय हिंडत आहे, काय कॉलेजला जायची पद्धत असती पोरींची पण.
मला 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 नाही वाटला अशी झक मारेल पोरगी एवढं.
हा, कधी कॉलेजचा गणवेश नाही घातलं तिनं, कधीच नाही कॉलेजचं. नुसतं मॉडर्न राहायला पाहिजे, नुसतं मॉडर्न राहायला पाहिजे. काय पोरगी होती होय ती?
लय मोठी चुकी झाली राव.
आम्हाला बी आहे त्या 4-4 बहिणी, आमच्या बहिणी अशा नव्हत्या.
काय मला वाटलं कर देत राहिलो पैसे एकुलते एक लेकरू आहे. म्हणलं आता चला मागितले 10 20 घेऊन जा बाबा, अभ्यास कर, शाळेवर लक्ष दे.
उधळ्या पोरावर पैसे तिनं नेला असेल बंडल साचवून साचवून गेली आता त्या माग. कसला आहे आणि कसला नाही, कोणासोबत गेली म्हणलं ती?
पाटलाचं तू बघ बरं घरात तुझे दागिने फिगिने आहेत का नाही, तर तुझं बी काय जायचं तिच्या बरोबर.
बा थांबा, मला बघू द्या, मी बघून येते, थांबा 2 मिनिट.
बघ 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 बघ. लय मोठा घोटाळा केला गाड्या पोरीने.
अहो मामा, माझा दागिना एक सुद्धा नाही माझ्या कपाटात, काहीच नाही माझ्या कपाटात.
ए, काय झालं? कोण कालवा लावतो?
काय कालवा काय लावतो? तुमची बहीण गेली पळून कुणासोबत तरी, त्या पाटलाच्या पोरासोबत. माझ्या दागिनं सुद्धा नाही बाया, एवढ्या मेहनतीने केलेलं माझ्या दागिनं सगळ्या तोंडाला काळं फासलं.
आता लयच मोठा खुलासा झाला गाड्या.
कधी पळून गेली ती?
आता आलता तो अक्षय सांगायला, पाटलाच्या पोराबरोबर गेली म्हणला गाडी बसून, पाटलाच्या पोराबरोबर
कोणासोबत? त्या आण्यासोबत होय.
आण्यासोबत गेली.
हजारदा म्हणलं होतं लावून द्या.
पोरीने पार लाच काढली वा. तुम्हाला ना आबा, मी मागच्या महिन्यात स्थळ आणलं होतं, तुम्हाला म्हणत होते त्या पोरीत लग्न लावा, नाही शिकवायची, नाही शिकवायची.
अरे म्हणलं आता एक परीक्षा राहिली तेवढ्यासाठी, मग म्हणलं एका परीक्षेसाठी तिथं वाटोळं कर.
अहो नंतर झाली असती ना परीक्षा, आता ही बरं आहे का चौदायची काम?
अरे आता आम्ही जागा बघणार आहोत, तुला का विषय झाला आमचा.
हे फक्त यांचा लाड आहे बरं का.
झाला आता त्या बापाला माहिती.
आता ही अख्ख्या गावात चौदायची काम आहे ती.
नाही, आता काय तरी बघावं लागेल लागेल.
अख्ख्या गावात ना त्या पोराला कळलंय, पोराला कळलं की गावाला कळलं. गावातलं कोणताही पोरगा असू दे, अख्ख्या गावात बोबाट करतो, तुम्हाला माहितीये ना? तुम्हाला हजारदा म्हणत होते मी, बापाचं काय ऐकू नका बरं का, तुमच्या ऐकू नका, कारण तिचं मला चलीन तरच नीट दिसत नव्हतं.
कोणाकडे? अरे पण आता प्रत्येकच बाप करते पोरांचे लाड, शिकवते.
तरी म्हणलं टेडी गिफ्ट कुठं वॉच हिला कोण देतंय, कोण देतंय?
पैसे सगळे नेले काय घरातले तिने?
अहो एक दागिना ठेवलं नाही, एवढंच आहे तेवढं आहे घरातलं. कपाटातलं तुम्ही 10,000 रुपये ठेवले ते सुद्धा नाही.
जायचं का त्या पाटलाकडे जायचं का बघू तरी मला काय.
लाच काढली बापा. हे पाटील कसं महादरचे ते माहित नाही का तुम्हाला?
आता जावं तर लागेल ना, आपली इज्जत गेली निदान मग असेल काय तर ते त्यांना लय बो.
हा तिथं जायचं, तोंडात खेटरा खाऊन यायचं तिथं पण.
अरे मग आता लय बोपटा होण्यापेक्षा मला काय म्हणायचे, आपण जाऊ त्या माणसाशी बोलू
नाही नाही, हा जाऊ.
जिथं नाही
हा जाऊ
जरा,
तिथंच माती खाली देवा यांनी.
जाऊ जाऊ.
जाऊ ते आता मस्तीची ना आमची
अजून कुठे गेली पाटलाच्या पोरावर प्रेम करायला गेली, ह्याच्या त्याच्यावर सुद्धा नाही केलं.
त्या पाटलाचं ना
अरे पण ते बघा ना का पाटलाचा पोऱ्या ते आहे का, त्यांना बोलून घेऊन करू काहीतरी.
का
चला आता पडा लागायचं हातापाया.
करा बाबा, मला तर डोकं चाललं.
हा, आता पाया पडून काहीतरी करू.
मी तर येतच नसते, तुमचं तुम्ही बघा, हातापाया पडा नाही तर पडू नका, नाही तर काय करायचं ते करा.
का तो सोडून नाही गेलं का?
कोण नाही गेलं का म्हणजे मी सांगत होते तुम्हाला.
चला.
चल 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 चल
काय बाबा आता ही लई डोक्यात गणगण झाली. पोराने उद्योग वाढून ठेवलाय सगळा पाचकाचे करावं तरी काय.
चल.
राम राम. लय लांब येणं केलं.
आता ह्यो घोटाळा झालेला पाटील तुमच्या
पोरगी कुठे?
कुणाची पोर?
कोणाची पोर म्हणजे
पोरगी कुठं आहे माझी?
माहित नाही का?
मला काय माहिती?
पोरग कुठे?
पोरगा असं कुठं त्याला गावाला गेलेलं आहे का?
पोरगी पळून लावली हा तुम्ही.
अरे काय बोलत, जरा नीट बोल. बोलतोय कोणा संग?
काय कोणा संग बोलतोय?
अरे पोरगी पळून लावली म्हणजे कोण आहे तुझी?
तुमच्या पोरांनी आमची पोरगी पळवून नेली.
अरे नेली मग तुम्ही होते कुठं?
नेली म्हणजे
तुम्ही आणि तुमचं पोरग कुठे आहे?
अरे पोर गेले जाऊ दे, माझं कुठं बी जाऊ दे. तू तुझी बहीण होती म्हणल्यावर तू कुठं होता?
कुठं जाऊ दे, कसं काय कुठं होता मग? तुझ्या पोरांनी नेलेली माय बहीण.
अरे नेलेली म्हणजे?
मग
अरे पोरच घरी नाही तर.
पोरग कुठे माहित नसतंय काय?
अरे माहित नसतं त्याच्या मागच फिरू का?
तुम्हाला तुमच्या पोराकडे लक्ष नाही काय?
गाव चालू का ते पोरा माग बसू हिंडत?
गाव चालू पोरग बघायचं ना आधी काय गो खातय.
अरे बापा याला समजून सांग जरा, काय कोणा संग बोलतोय काय?
अरे पाटील आता अहो, पण
कुणा संग नाही, अख्ख्या गावात आमची फार इज्जत गेली ना, तुमच्या
इज्जत
इज्जत गेली ना.
पोराने घालवली.
कोणाची चालली?
अरे गावात गेली का काय झाली त्याला तुम्ही जबाबदार आहे.
ती गु खात होती, तुमचं पोरग गु खात होती का?
पोरगी कुठून गेली कशी गेली ती चौकशी करा ना तुम्ही.
तो पोरगा जबाबदार नाही का त्याला?
अरे पण पोरच माझी घरी नाही.
पोर घर ना मग बघायचं ना कुठं शेण खातय.
अरे जाऊ ती गेलं माय पोर, चल काय म्हणायचोय बोल पुढं.
हा गेलं म्हणजे
ओ
ये यानेच पळून लावली हा बाबा पोरगी.
आमची पोरगी आणून द्यायची आणि मग ती रुबाबात बोलायचं, तसलं तर नाही बोलायचं.
जाऊ दे अरे इज्जत.
शोक मी पोटच्या पोराची बी कदर नाही करीत, आणि ती आलं तर आलं, नाही आलं तरी जमतंय मला. चल बोल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही आलं तरी जमतंय म्हणजे?
पाटील आता तुमचं पोरग आहे पण आमची पोरगी ना हो समाजात आता किती खाली बघायची.
अहो मग याच बोलणं काय, हे बोलतोय काय, तुम्ही बोलायचं.
याच बोल ना काय इज्जत चालली ना गावात पार.
लावा ना त्याला फोन फिन बघा ना काय प्रकार आहे.
तुमची पोरगी गेली असते तर तुम्ही शांत बसले असते का? बसले असते का?
अगं
एक काम करा, तुमची पोरगी आहे ना तुमच्या पद्धतीने तुम्ही बघा, माझं पोरग आहे माझ्या पद्धतीने मी रेट येतो.
केस केल्यावर कळंन का?
काय करायचं करून घ्या.
असला फुगीरपणा कामाचा नसतो. आणि आमची पोरगी आणून सोडा, ती तुमचं पोरग कुठं असेल शोधून आणून सोडा.
अरे मी आलतो का ती पोरगी नाही आला तुमची घरी? तुम्ही कुठे होते त्या पोरीला राखान बसा तिथे जाऊन, कुठे ते आणा.
तुमच्या पोरांनी पळून नेली ती पोरगी, मग पोराचा हातपाय काढला जमन का मग?
तुला काय करायचे तुझ्या पद्धतीने तू करून घे, चल.
मग त्या टायमाला यायचं ना दारात माझ्या.
येतच नाही, येतच नाही, मारून टाक त्याला, चल.
असल्या फुगीरपणाने बोलल्यावर कोण बोलणार आहे?
अरे ही बोलण्याची पद्धत आहे का तुमची?
आमची पोरीची बाजू
बघा ना इथं
अरे एक विशेष डोक्यात घ्या, एक तर बाजू तुमची कमी आहे आणि तुम्ही वरून रुबाबात बोला माझ्या संग.
आणि खालची बाजू कळतं का तुम्हाला? कमी आहे म्हणजे तुमच्या पोराचा हिस्साच नाही का पळून जाण्याचा?
पोरगी मला एक सांग तायडे, तू जरा व्यवस्थित तुला सांगतो, पोरगी आहे ना तुमची, मग पोरीची बाजू कमी आहे का पोराची?
आमच्या पोरीची चूक आहे का? कमी असले म्हणून
अरे त्याच्या आपण काय मिळतं जुळतं बघू पुढं काय होईन ती त्यांना सापडू दे ना.
अख्खं सोनं नेलंय घरातलं तिने,
तसं बोला ना, मेला तर मेला आणि मला काय करायचं ना, आम्हाला सांगूच नका, मारून टाका, काय बोलताय?
अरे मग असाही विश्वास ठेवायचा असतो का घरात? सोनं नेलंय म्हणजे तुम्ही तुमचं काम होतं कसं ठेवाय काय?
पोरांनी भुरळ घातली ना तिला.
एक काम करा, फोन फिन लागला जर काही झालं तर
फोन
हो का
मला सांगा तेवढं.
बंद आहे बाप हा बा त्याचा.
फोन आहे ना पोराचा लागत नाही, मी फोन लावून पाहिलाय.
मामांच्या स्वभावाने तर झालंय असं.
अरे मग आता भांडणं करून मी
अरे याला म्हणतात माणूस, त्याला समजदार माणूस आहे.
वा,
अरे तुमचं गरम रक्त आहे म्हणजे कुंकड नाही वापरायचं ती.
चव जायला लागल्यावर काय गरम काय गार.
तेवढं हे करा सांगा.
काय नाही अडचण, बघू आपण. मला फक्त ती घरी येऊ द्या, मला काय करायचं ते मी करतो.
तुम्ही फोन करून बघा कुठे ते, घरी नसते ते, येत, पैसे घेऊन गेलेत.
आता फोन लागत नाही बा, त्यांनी केला आपण आपल्या पूर्वी तरी कुठं फोन लागतोय.
तुमच्या पोरीस फोन लागतोय का?
मी जर तेव्हा भेटला ना मी खरंच हातपाय गाडी ना त्याला.
अरे जा
काय करायचं तुला तो हिशोबान तू.
उगं आपलं काय का
ए
मी कमी माणूस नाही, त्याची
फिरलेलं आहे.
चल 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 ए भाऊ चल.
फक्त डोक्यात ठेवून तुला काय करायचं ती कर जा.
पाहतो मी काय करायचं.
तू मला सांगायला अरे यांची बाजू कमी, एक तर माझ्या डोक्यात गणगण, माझी चौ गावात जाणारी, आणि वरून रुबाबची रीत गप्पा आणतो येऊन, डोक्याला शिन नाही म्हणून शिन करतात. ही पोरं बी येऊ दे, याचा कार्यक्रमच लावतो.
आईला आता काय करायचं बाबा? 3 महिने झाला आम्ही पळून आलेलो. तिच्या जवळचं पैसे संपल्यात.
आता एक तर खायचं प्यायचं बी वांद झालंय आणि इथून कुठं बाहेर बी जाता नाही. हिला जरा डोक्याला ह्या टेन्शन आलं आणि झालं माझं मग खरंच असं पळून आलोय असं झालं इकडे आता. लयच अवघड इकडे. बसलोय विचार करतोय. आता 3 महिने झालं आपण आलेलो, पैसे संपल्यात, खायचं काय, कामधंदा करायचं बाहेर पडू शकत नाही. बसलोय मग काय करणार आहे.
ऐक ना,
काय?
मी प्रेग्नेंट आहे.
काय
मी प्रेग्नेंट आहे, महिना झालाय.
प्रेग्नंट? कस कस काय?
अरे तुला अक्कल नाही का? काय विचारतोय कस काय?
आता प्रेग्नंट आहे म्हणलं अरे.
आता मग काय?
बरं एक काम करू आपण, ऐक ना.
काय लग्न करायचं?
लग्न करू, एक काम करू, ऐक ना.
हं.
आपण पाडू.
अरे हे लाज लाज वाटते का तुला? पाडायच्या गोष्टी करतोय.
मग आता काय करणार आपण?
मी नाही पाडणार बिडणार.
अरे ऐक ना, तसं पण आपलं एकतर खायचे वांदे आहेत आधीच.
नाही, असू दे.
3-4 महिने झाला आपण एक तर पळून आलेलो इथं, जवळचे पैसे बी संपले, त्यामुळे एक काम करू आपण, नको आपल्याला हे.
तू काही बोल, मला नाही माहिती, मला पाहिजे, मी नाही पाडणार.
ऐक ना, एक काम करू नाही तर मग तू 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 तुझ्या घरी जा, मी माझ्या घरी जातो.
काय? अरे लाज वाटते का? माझा भाऊ घरात पण घेणार नाही मला.
अरे आता ऐक ना, तुला राहिले ना तर आपण लग्न करू ना सगळ्यांच्या परवानगीने, आणि देते ना ती परवानगी आता आपल्या लग्नाला.
अरे पण माझ्या घरचे मला घरातच घेणार नाही बाहेर.
घेते, ऐक ना, तुझं माझ्या प्रेम आहे ना, ऐक ना, एक काम कर ना, तू प्लीज कन्व्हिन्स कर ना कस तरी मला.
अरे नाही ऐकणार ते.
अरे ऐक तिला, ऐक ऐक ना, मी घरच्यांना घेऊन येतो ना घरी तुझ्या मागणी घालायला.
नक्की येशील?
हा 100%. तू एक काम कर, तू फक्त ही गोष्ट कोणाला सांगू नका, नाही तर मग काय होईल, हे होईल लय.
बघा.
एक काम कर, ऐक, आपण जाऊ घरी, आजच जाऊ. हा, चल.
चालतंय, पण तू येशील नक्की?
हा येतो मी तुझ्या घरी येतो, घरच्यांना, भावाला, मा बाबांना बी घेऊन येतो. चल आपण काहीतरी करू, चल.
बाबा.
अरे काय करून बसली सर तुम्ही?
सॉरी, चुकलं माझं.
अरे सॉरी झालं तुझं, पण इथं किती इज्जत गेली रे आमची. हं? अरे समाजात बसताय ना, कुठं बोलताय ना, वागताय ना, लोक लय तडा तडा थोडं ते नाही जायचं.
सॉरी, चुकलं माझं.
काय कमी केलं रे तुला मी? शाळेला एवढे पैसे दिले, सगळ्या गोष्टी दिल्या, तुला मोकळं सोडलं तर तू असं कुठं करून ठेवलं. आता गेलतीस तर मग मला वाटलं लग्न करशील, परत का आली तू?
आता तुझा भाऊ काय करल तुझं आल्यावर? नाही रे, राग डोक्यात तुझ्या. काय आता त्याचं तो आहे ना, एवढं आता तोंड सुटन ती बाई, तुझा भाऊ लय रे लय तोंड टाकेल तुझ्या लेकर.
सॉरी, त्याच्यावरच्या प्रेमात.
अरे मी बाप आहे पण तो नाही ना, तो भाऊ तुला माहिती नाही किती रागीट आहे. हं? काय लय रे मोठी चुकी केली, आता या चुका नाही ना भरून येत. लय चुकी केलीस बाई.
आणि
असं नाही करायचं.
अगं बाया, आले का दिवा लावून? म्हणलंच तरी कोण बोलायला लागले बाहेर. झालं का हिंडून फिरून मस्ती मजा करून सोनं बिनं जाळ भाज करून सगळ्या पैशाचा बिशाचा झालं का सगळं महाशांतता?
झालं, चुकलं लेकर, कोणाला माफ करायचं असतं, मग काय करते?
बाबा
चुकलं? असली चूक काय बोलता, डबल डबल बोलता, परत मा तोंडाचा भंडवाडा लय दिसतो, परत मा थोबाड लय दिसतो तुम्हाला चाललेलं. हा चूक झाली. अहो तुला लाज वाटते का थोडी तरी? आबरू आहे का तुला? भावाची अख्ख्या गावात इज्जत गेली, तोंड दाखवायला जागा सुद्धा नाही ठेवली तू त्याला. हा आणि एवढ्या आपल्या सोन्यासारख्या बापाची इज्जत कशी घालवावी हे जे तुला थोडी पण लाज नाही का ग वाटली? हा बिगर लाजीची आहे नुसती तू. अगो बाया, पैसे बिशे तर काहीच दिसेना झालेत. हा तरी म्हणलं सगळा जाळबाज करून आले
पैसे काय केले
पैसे संपले माझ्याकडून.
आजची.
तिचे डाग.
ते नाही मी मोडून दिलं, ते आहे तसंच ठेवून. माझी हिंमत नाही झाली ते मोडायची.
आणि ती पाटलाच आहे ना, मग एवढं पैसे नव्हतं का तुला फिरवण्या इतकं पण त्याच्याकडे? हा नाही त्याच्यावर विश्वास ठेवायचं, गाडीवर बसायचं, फिरायचं, आई बापाचा विचार नाही, भावाचा विचार नाही, कोणाचाच विचार नाही. आमचं तर जाऊ दे ग, आम्ही तर तुला पहिल्यापासून नालायकच दिसतोय, तुझ्या वळण लावतोय ना आम्ही नालायकच दिसतोय. जाऊ दे बाबा, आई नाही म्हणून आम्ही वळण लावतो, पण तू त्या लायकीची नाही. एवढी बेशरम पोरगी कुठंच नाही बघितली तुझ्यासारखी मी आतापर्यंत. आणि परत आली थोबाड दाखवले, तुला लाज पण कशी नाही वाटली परत यावं इथं म्हणून? हा
झालं ना आता, आता काय करू शकतो आपण?
झालं ना सगळा जाळ भाज केला. मला मी म्हणते पैसे जाऊ द्या, सगळं जाऊ द्या, इज्जतीचं काय? आता इज्जत येणार आहे आपली वापस? नसती येत. एकदा गेलेली इज्जत परत येत नसती. पुरीचं प्रत्येक गोष्ट काचेच्या भांड्यासारखी असते. एकदा तडा गेला की गेला. लोक गु खाल्ल्यागत बोलतात, त्यातून आपण शेण खाल्लं की अख्खं महाराष्ट्र पुरींवर.
काय झालं?
काय होईल? अगो बाया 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 बाया, काय झालं? सोडा तुम्ही तिला. काय झालं? उठ उठ.
पित्त झालंय.
दिवस रात्र काय धिंगाणा घालत होती वे पित्त व्हायला तुला? आ आ कशाने पित्त झालं तुला? आ आहे का त्या बापाची अवस्था? उठाय बस या ना त्याला, उठाय बसायला. आणि तू एवढं एवढं निर्लज्जासारखं वागली, तुला लाज नाही वाटत? आतापर्यंत मी कधीच दुःख दिलं नाही त्यांना, आणि तू आ तुला पित्त होतंय वे? कशाने पित्त झालंय तुला? होय का? लगेच तुला एवढे दिवस पितच नाही, तुला त्रासच होत नव्हता पहिल्यापासून पित्ताचा, आता 2 दिवसात लयच त्रास वाढलाय. खरं सांग काय केलंस? सांग काय केलंस?
काय केलंस? अगं बोल ना, बोल ना होता आता, बोल की काहीतरी बोल ना. आधीच तर काळ फासलंच ते फासलं, थोबाड तर उकल की आता.
मी प्रेग्नेंट आहे.
घ्या आणा देवरेवर चार तीन ओवाळीच्या पुढं. आता काय डोकं नाही, भितडा फोडून घ्या. एवढीच राहिले फक्त, एवढंच राहिले. तुम्ही कुठंतरी मरा, मग तिच्या मनात शांतता होईल.
एवढं
तुला एवढी लाज नाही वाटली का ग? हं? तुला मारू तरी.
लहान नाहीस तू, या सगळ्या गोष्टी कशा समजल्या नाहीत रे तुला?
करतोय आता ती लग्न तुझ्यासोबत करतोय का? इकडं बघ माझ्याकडं.
कशाला आली, कशाला आली तू?
अरे
हा, एवढी चव घातली ते बरं नाही वाटली तुला? आता कशाला आली तू?
बघा.
तिकडे तोंड तोंड काय करायचं तू?
फक्त जाऊनच नाही तर आल्या, प्रेग्नेंट आहेत. बघा आता घ्या करा.
घ्या. हिच ऐकायचं होतं.
तेवढंच राहिलं होतं, अख्ख्या गावाने तोंडाला काळं फासलं होतं.
तिकडे फाशी घेऊन मारायचं ना, जागा करायचं ना तिकडेच. कशाला आली इकडे तोंड दाखवायला आम्हाला? ते भारकाळ कुठे?
अरे आता लय लय तिला
कुठं आहे ती?
आता रडून काय होणार आहे?
एक काम कर, त्या पाटलाच्या घरी जाऊन त्याच्या हातापाया पडू, काहीतरी मार्ग निघेल. आता तिला लेकराला मग आता.
4 दिवस फिरवलं ना त्यांनी नेऊन तुला. आता लग्न करायचं का नाही करायचं विचारलं नाहीस का? आलीस तशीच इकडं आमच्या तोंडाला काळं फासायला अजून डबल आमच्या दारात.
अरे बा, कॉलेजला जाते, ह्या गोष्टी सगळ्या समजायला पाहिजे होत्या ना तुला.
आ कॉलेजला जात होती मी, सांगत होते हजारदा, नीट जा, व्यवस्थित जा, खालची मान वर करू नको.
फार शेण खाल्लंय कुत्रीनी.
चला आता त्याच्या हातापाया पडू त्या पाटलाच्या.
आता तेच करावं लागन, दुसरं काय त्याला पर्याय आहे आता?
चल आता.
चला ना, आता आता भिवू नको, तिथं सांग ठासून. तिने मला लग्नाची मागणी केली, मला शब्द दिलाय,
त्याचं आहे का प्रेम तुझ्यावर?
तिथं गप्प बसू नको आता फक्त.
मला लग्न करीन म्हणलाय, आणि नाही ऐकलं तर पोलीस स्टेशनला जाऊ आता त्याला काय.
पर्याय नाही त्याला.
त्याचं प्रेम आहे का? थांबा जरा तुम्ही. त्याचं प्रेम आहे का तुझ्यावर?
हाय.
आहे का?
चला.
चला मग आता, चला. लावलाय दिवा तर इजवाय, चला आता.
चला आता डोळे.
लय पोर तर आलंय घरी, पण या पोराने काय उद्योग वाढून ठेवलाय काय माहिती आता. पण आता जाऊ दे, काय असेल ती बघता येईल, एवढं काय विचार करायचा त्याचा. पण मला वाटतं पोरा बिराला विचारून बघावं काय, यांनी जास्त उद्योग नसला केला म्हणजे बरोबर.
पाटील, तुमच्याकडे आलो होतो.
कशाला आला आता?
कशाला आलं पाहिजे? निस्तरायचं नाही का?
काय निस्तारी तू?
ते कुठं ना वाढून ठेवलेला तो.
तू आता निस्तारणार?
पोरग नाही आलं घरी.
पोरा आलाय ना घरी.
मग सांगितलं नाही त्यांनी काय केलंय?
त्याला काय विचारलं मी काय केलं? काय?
मग विचारा ना, काय केलं ते विचारा की.
ऐका ना, आता लय राग आहे ना थोडासा, थोडा माझ्या बी लेकराचं.
अहो हे तर लय पावरात बोलत होता.
नाही कळत तरुण पोरांना. अहो, आता इज्जतीचा प्रश्न आहे माझ्या लेकराचा. त्याच्या पुढे सांगतो तुम्हाला पटेल, पोरगी गरोदर आहे. जर अजून गावाला समजलं तर मला असे घेऊन मारावं लागेल.
गरोदर?
हो ना, एक महिन्याची प्रेग्नंट आहे ती पोरगी.
पोऱ्या पुढे आन्या, ए आन्या,
का बाबा काय बोलता आता मारताय?
काय आहे घालून ठेवली? काय केलंय?
कुठं कुठं काय केलंय का?
कुठं कुठं काय काय केलंय? हे कशाला आलं दिसत नाही काय? कुठं काय केलंय तो?
काय केलंय सांगितलं नाही तू?
आता थोबड उचकट, आमच्या अख्ख्या गावात इज्जत गेली, आता तरी बोल.
सगळं खरं खरं बोल.
तर आत्महत्या करावं लागेल त्या बी लेकराला आम्हाला.
बाबा बाबा, मला वाटलं तुम्ही चिडतान मला हानतान म्हणून मी सांगितलं नाही.
बोल.
अरे आता सांग नको घाबरू.
सांगितलं नाही म्हणजे?
प्रेग्नेंट आहे.
अरे लाज वाटाय पाहिजे होती. आणि त्या त्या- त्यांच्या घरी नेऊन सोडली तो पोर.
नाही, मी म्हणलं तुम्हाला.
अरे तू मला काय काय केलं असतं मी?
आतापर्यंत नाही घाबरला, आता घाबरायलाय वे.
पटेल, थोडस मनावर घेऊ.
काही काळजी करू नका, मी आहे ना. अहो मी बी एका पोऱ्याचा बाप आहे.
काय चाललंय? लय गावात बाबा उठलाय.
कशाचा बाबा उठलाय?
काय केलं ना उद्योग तुमच्या पोरांनी?
त्याला खांबराट मी आहे ना.
सम्राट म्हणजे गाव गाव काही राहिली का तुमची?
कशी नाही राहायची?
कशी नाही राहते म्हणजे?
काय केले गावात असं?
काय लाज बीज वाटते का दुसऱ्याच्या लेकराला लाज करायला? तुमची असली पोरगी तर मग काय जमलं असतं का?
अरे जरा तू काय बोलतोय काय नाही. ती निपटण्याची ताकद माझी.
काय बोलतोय? मग याच्या आधी का नाही निपटता आलं? आज लक्ष नाही ठेवता आलं का?
अरे ती आता घरी आल्या, तुला माहिती ना काय झालंय?
आलेत म्हणूनच मी आलोय.
मग ती इथं माया कोची आणायला आला का तू इथं?
नाही नाही, तुम्हाला काय तवा, तुम्हाला तुम्ही आता एवढं व्यवस्थित करून द्या.
मला बी कळतंय. अरे मी गाव चालितोय, मी एवढा बावाट माणूस आहे का?
कळलं गाव चालू कसं चालवलं गाव कळलं
अरे मी बी एका पोराचा पोरीचा बाप आहे, मला बी कळतंय.
पुढे कळलं असतं तर मग.
अरे तिला सून करून घेणार रे, काय बोलतो तू पुढचं?
मग आमची तीच इच्छा आहे, केलंच पाहिजे.
एवढीच इच्छा
तुम्ही उपकार नाही करीत.
अरे करणारच आहे.
हा, ती करावंच लागल.
आता काय
मी करतो.
हा, नाही आणि याला जे तुम्ही काय
तुम्ही काळजी करू नका.
आहे.
असा जर समजदारपणा जर नाही घेतला तर अशा मुलींना जीव द्यावा लागेल. आणि ही करणं,
तर लेकरू श्रीमंताचा असो गरीबाचा असो, अशा अवस्थेत काही बी होतो नशीब.
अहो त्यांनी हे करताना विचार नसतो केलेला, गरीबाचे का श्रीमंताचे का कोणाचे, पण ती फासलेले असतात.
आत्मा
मग म्हणून त्यांना जीव द्यायची पाळी आणायची का आपण?
करतात ना लेकर आत्महत्या करतात, नाही घरी सांगायची
नाही, ही तर घडलं नाही पाहिजे. कुठं तरी समजून घेणं गरजेचं असतं.
लय उपकार.
काही नाही, तुम्ही कसलीच काळजी करायची नाही, कामाला लागायचं.
उपकार बिपकार काय नाही, ते आता ते लावूनच द्यावं लागेल.
मग अशा
तुम्ही रीतसर लग्न लावून देत हा,
लावणार आहे, लग्न लावूनच देणार आहे,
लगेच
तुम्ही एवढे बोराला माती लावता ना गावात, आता ही निस्तरायचं व्यवस्थित.
कुणी आपल्याकडे बोट करणार नाही, ही जबाबदारी माझी.
हा, एवढंच मग आमचं म्हणणं आहे, बाकी काय नाही.
लवकरात लवकर
लगेच आता तारीख धरायची का?
2 दिवसात एखादा मुहूर्त
2 दिवसात लगेच तयारी करा. आणि तुम्ही रुपया नका खर्च, अख्खा खर्च मी करतो. झालं ना माना जोगतो तोय?
आपण
पुरी रड नको, मी आहे ना.
माणसं चांगली हं?
आणि बोलताना यांनी जरा समजदारपणात कधी बी घ्यायचं. राग येतो ही साहजिक ही, पण तो राग लय लांब नाही असा नसतो.
पाटील आहेत, गाव चालवतात, त्यांना आता असले प्रकरण त्यांच्या हाताखालून रोज जाते.
काही काळजी करायची नाही. कुणी जरी काय काय बोलायची बी ताकद नाही. लग्न लावून दिले, विषय संपला.
तेवढं
दुसरं काय?
काय नाव ठेवायचं कारण आहे कोणाचं? बरं, काय नाही, 2 दिवसात आपण लग्न लावून देऊ.
आता नाही करायचं. चला येऊ आम्ही.
हा, या, बिंदास या.
तसलं बोललं तर मार्ग निघतो.
चालतंय, काय काय अडचण नाही.
चला येऊ का?
या. तुझ्या मनाजोगतं झालं ना आता? झाला उद्योग निपटणं बी गरजेचं असतं, नाही तर त्या पोरीला जीव द्यायची पाळी आणली असती. चल, तयारी करायची.